ताकदीने एकत्र येतील तेव्हा अखंड महाराष्ट्र, अखंड देशावर आम्ही देशातील लोकांचा प्रेम घेऊ. कारण की ना याच्यामध्ये सगळे आपली फॅन फॅमिली दोन्ही नंदींच्या कुटुंबातील येतील एकत्र, तेव्हा खूप आनंदाचा दिवस असेल. आणि 26 तारखेला बहुतेक 100% तर 80% तर पळणार आहे मथुर आणि बकासूर.
ग्राउंड ग्राउंड ग्राउंड
त्या मैदानामध्ये हा कुठे असेल तिथे तो मैदान जर पावसामुळे काय वाटत असेल आपल्याला तर येणाऱ्या काळामध्ये कोणताही मैदान जो रितसर होईल त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर तुमच्या सर्वांसाठी 100% पळणार.
ग्राउंड फिक्स
दादा, बिनजोडमध्ये पळत होता मथुर, पण आता अड्ड्याबद्दल काय बोलाल? पब्लिक बिब्लिक आपलं बघून अड्ड्यात पण आता खरंच खूप सुंदर पळायला लागला का? बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख होती त्याची दादा, आता तीन फेऱ्यात पण पळायला लागला.
नाही, आपण तर असं काय बोलू शकत नाही. जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे आमचा, त्यांचा जो प्रेम आहे, बादशाह वगैरे असं काय नाही, त्यांनी दिलेला प्रेम आहे, त्याच्या पलाच्या जोरावर त्यांनी अखंड महाराष्ट्राचा, अखंड देशाचा जो मन जिंकलेला आहे आणि त्यांनी मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा जीव आहे ना, हे आज मी बघतोय, हे सातारकर आज सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, कुठून कुठून सगळीकडून वापस कोकणातून सगळा आमचा कुटुंब इथे एकत्रित आलेला आहे. मला तर या गर्व वाटतोय ना, मी खूप भावूक सुद्धा झालो होतो यांचा सगळ्यांचा प्रेम बघून. कारण की असंच तुमचा सदैव प्रेम, आशीर्वाद असाच सर्वांचा असू दे. आमच्या मुंबईचे सुद्धा सूरज आहेत, युट्यूबर्स, बाकीची मंडळी सगळे इथे आलेले आहेत आणि खूप सारे सहकार्य आहेत सातारा भागामध्ये आल्यानंतर.
चिठ्ठी काढायला बोलवते तुम्हाला पुढे.
मी नाही येत.
आजचा दिवस कसा वाटला दादा? आजचा दिवस कसा वाटला?
व्हिडिओ फोटो काढ ना, फोटो काढ ना, व्हिडिओ
आजचा दिवस कसा वाटला दादा तुम्हाला?
दादा, आजचा दिवस पब्लिकसाठी.
दादा, एक मिनिट फक्त.
व्हिडिओ.
आजचा दिवस कसा वाटला दादा तुम्हाला?
आजचा दिवस
आजचा दिवस.
मी जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये येतो मला यांना सगळ्यांना बघून मी आनंदित होतो, खूप आनंदी आनंदित होतो. कारण की या सगळ्यांचा प्रेम भेटतोय मला ना, आशीर्वाद भेटतो, त्याच्यामुळे खूप खूप ना एकदम फॅमिली सारखे एकदम मला जोपासतात इकडे आल्यानंतर आणि जीव लावतात, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो. आता तुम्हाला सांगतो भाऊ, इथे यायची परिस्थिती अशी झाली का म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं चालू झाले म्हणून इथे येऊन मोबाईल घेऊन फोटो काढतोय. आणि माझी सुद्धा तब्येत बरी नाही, म्हणजे कालपासून ताप चालू आहे. पण मी माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाला मी कुठं दुखवू शकत नाही, त्यासाठी मी संध्याकाळपर्यंत यांच्यासोबत जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत फोटो काढणार.
दादा, ओके.
आणि आता तुम्ही म्हटला की मथुर आणि बकासूर लवकरच पळणार आहे, तर तुमची आणि मोहिल शेटची चर्चा झाली का याबद्दल म्हणजे काय?
नाही, मोहिलचं ना माझं काय बोलणं नाही झालं.
हा.
मामांचा त्यांच्या फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता आणि एक समालोचक दादा आहेत ते, त्यांचा सुद्धा फोन आला होता.
हा.
कारण की याच्या आधी का नव्हते पळत, त्यांचा रिझन त्यांच्याकडून मी मागितला होता, का नाही पळवली गाडी, तर ते काय तेवढं मला काही सांगितलं नाही.
बर. हा हा.
मग आता काय त्यांचे बहुतेक इकडं सातारा भागामध्ये ते बोलतात आपण पळूया दादा. आमच्यावर कोणत्याच मालकात आमच्यावर कोणती बंदी नाही इकडे. आज आमच्या म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्या अंडरमध्ये आहेत, तर आपण पळूया.
म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात इकडे दिसणार आता पळताना.
तीन फेऱ्याच्या मैदानात, कारण की प्रेक्षकांना खुश करायचं आहे. बिंदोडचा खेळ खेळा तुरसीचा आहे थोडासा, त्याच्यामुळे आम्हाला नाही पळवायचा. तीन फेऱ्यामध्येच पळूया, कारण की जेवढी पण फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळे खुश होणार याच्यावर.
बरंच पब्लिक दादा 26 तारखेला तर तुम्ही सांगितलं होतं.
हो ना, मी पण बाहेर 25 पर्यंत बाहेर आहे, पण 26ला मथुरा आणि बकासूर पळणार आहे म्हणून मी मैदानामध्ये येणार आहे.
नक्कीच आता तुम्ही 26 तारीख सांगितली, आता महाराष्ट्राला कळेल, म्हणजे ही जोडी पाळणार 100% फिक्स.
फक्त आम्हाला जितायचं नाहीये, आम्हाला जी फॅन
हा,
पाळायचं आहे
फॅमिली कुटुंब आहे
बरोबर, पळायचे.
Public fan, public fan.
त्यांना पळून त्यांचं मन जितायचं आहे.
बरोबर बरोबर, नक्की नक्की, हेच पाहिजे, पब्लिकच हेच पाहिजे सगळ्यात.
नक्कीच बरोबर आहे, हेच पाहिजे या बैलगाडा क्षेत्रात, हेच पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बाकी आमची काही इच्छा नाहीये, सगळी
ओके दादा,
नक्कीच दादा,
दादा, फोटो काढा.
अपेक्षा इच्छा मथुरने पूर्ण केलेल्या आहे.
दादा, दादा, फोटो काढा. दादा, फोटो काढा.
नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
दादा, एक फोटो घ्या.
दादा माहिती द्या.
हे बघा.